नमस्कार. मग आपल्या या माऊली गृहोद्योगच्या माध्यमातून आपण जो महिलांसाठी गृहउद्योग देतोय घरी बसून, तर वाती करण्याचा, समई वाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ ह्या तिन्हीपैकी तुम्हाला जे आवडतं ते तुम्हाला करायचे. तसंच या ताईंनी आज, ह्या सिल्लोड तालुक्यातल्याच ताई आहेत मोहड्याच्या, तर यांनी आज आपल्याकडे 3000 रुपयेवरून जॉईनिंग केली होती 4 दिवसापूर्वी. ताईंनी आज माल करून आणलेला आहे. तर ताईंना वस्त्रमाळ करायला आवडत होतं, कारण आपल्याच्या तुमच्या आवडीप्रमाणे हा गृहउद्योग आहे. तुम्हाला जे आवडतं ना ते तुम्हाला करायचंय. त्यासाठी ताईंनी ह्या अशा छान वस्त्रमाळी करून आणलेल्या आहेत. हे पूर्ण 1 किलोचं ताईंनी करून आणलेले. तर आज ताई सांगतील आपल्या गृहउद्योगात जॉईन झाल्यावर ताईंना कसं वाटतंय ते. ताई बोला.
मला 4 दिवस झाले हे जॉईनिंग व्हायला.
हा हा
ही फुल मला फुलवाती म्हणजे वस्त्रमाळ आवडत होती करायला, म्हणून मी केलं हे. आणि पेमेंट म्हणजे ताबडतोब म्हणजे हे झाले होते आता 1 किलो मध्ये काम झालं.
आपल्या ताई जवळच आहे, त्यामुळे ताई इथं येऊ शकतात, स्वतः येऊ शकतात. स्वतः येऊन मालही दिलाय ताईंनी आणि आज ताईंचा दुसरा माल पण ताई घेऊन जात आहे आणि आज ताईंचं पेमेंटही केलेलं आहे आपण ताईंचं आज. तर तुम्ही खुश आहेत ना या कामातून?
हो, खुश आहे.
घरी बसून अगदी म्हणजे त्यांचं काम, घराचं काम आवरून ताई यांनी हे काम 4 दिवसात कंप्लीट केलेले आहे. आणि याच्यानंतर ताई आता फास्टमध्ये काम करतील, हो की नाही?
हो.
एकदा सवय लागली की तुमचं काम फास्टमध्ये होतं. तर अशाच प्रकारे ह्या ज्या ताईंनी जसं काम केलंय आज पूर्ण छान एकदम असं सगळं एकसारखं अगदी सुंदर पद्धतीने काम केलंय, तसंच तुम्ही काम करा आणि तुम्ही आपल्या या गृहउद्योगात जॉईन होऊन ताईंसारखे पैसे कमवा. धन्यवाद. बोल. <laughs>